Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार आहे तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर आजचा आपला विषय आहे की तेरा तारखेला आहे होळी आणि होळी च्या दिवशी काय करायचं, कोणते उपाय करायचे त्याविषयीच सध्या मी व्हिडिओ टाकत आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की आपल्या शरीरातली नकारात्मकता जाण्यासाठी, वाईट गुण जाण्यासाठी किंवा आपल्या उद्योगधंद्यामध्ये वाढ होण्यासाठी, त्याच्यानंतर आपले जे शत्रू आहेत ते आपल्यापासून दूर राहण्यासाठी कोणते उपाय करायचे आणि ते जे उपाय आहेत ते तुम्ही नक्की करा. कारण हा वर्षातून एकदाच दिवस दिवस येत असतो, त्या दिवशी आपल्याला हे उपाय करायचे असतात, कारण दुसऱ्या दिवशी उपाय करायला चालत नाही. तर नक्की करा. तर त्याविषयी मी काल व्हिडिओ टाकलेला आहे. आणि आजचा जो विषय आहे तो होळीच्या दिवशी सकाळी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तर तो दिवा कशाचा लावायचा, कशासाठी लावायचा त्याबद्दलच आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर तेरा तारखेला आहे होळी, चौदाला आहे धुलिवंदन. होळी म्हणजे वाईट गुणांचा किंवा वाईट विचारांचा नाश आणि चांगले गुण आत्मसात करणे, तर यालाच होळी म्हणतात. म्हणजे आपल्या आयुष्यातले म्हणा किंवा आपल्या शरीरातले म्हणा वाईट गुण जे असतात ते होळीमध्ये दहन करायचे आणि चांगल्या गोष्टी आपण घ्यायच्या. तर तेरा तारखेला आपल्याला होळीची पूजा करायची आहे, त्याच्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे, त्यासोबत काही उपाय करायचे आहे. पण त्यासोबतच तुम्हाला होळीच्या दिवशी सकाळी तुमच्या घरात जर धनहानी होत असेल किंवा आर्थिक अडचणी येत असतील किंवा समजा काही काही ठिकाणी कसं असतं की कमी पगारात सुद्धा घर चालून जातं, पण काही काही ठिकाणी जास्त पगार असून सुद्धा पैसे मागे पडत नाही. तर हा धनहानी होणे किंवा आर्थिक अडचणी येणे याच्यावर हा एक उपाय आहे. तर हा उपाय जर तुम्ही केला, वर्षातून एकदाच हा पण उपाय करता येतो, तर हा उपाय नक्की करा. याने तुमच्या घरातली धनहानी होणार नाही आणि आर्थिक अडचणी ज्या असतील त्या तुम्हाला येणार नाहीत. तर होळीच्या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे, आंघोळ वगैरे करून तुमचं घर स्वच्छ करायचं आहे. त्याच्यानंतर उंबरठा तुम्हाला स्वच्छ करायचा आहे, मुख्य दरवाजा तुम्हाला स्वच्छ करायचा आहे, मुख्य दरवाजावर स्वस्तिक तुम्हाला काढायचा आहे. मुख्य दरवाजा स्वच्छ स्वच्छ पुसून त्याला हळदीचं लेपन तुम्हाला करायचं आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला अजून किचन ओटीची जी भिंत आहे त्यावर स्वस्तिक काढायचा आहे. त्याच्यानंतर जो देव्हारा असतो त्याच्या पाठीमागची जी भिंत असते त्यावर स्वस्तिक काढायचं आहे. शुभ दिवशी हे शुभतेचं प्रतीक आहे स्वस्तिक, हे तुम्हाला तीन चार ठिकाणी काढायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला उंबरठा स्वच्छ करून त्यावर हळदीचं लेपन तुम्हाला करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यावर तुम्हाला त्यावर थोडा गुलाल टाकायचा आहे. गुलालचं लेपन करायचं नाही, फक्त गुलाल असा थोडा थोडा त्याच्यावर टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दिवा घ्यायचा आहे. दिव्यात तुम्हाला तिळाचे तेल टाकायचं आहे.
तेल टाकायचं, त्याच्यानंतर त्यामध्ये थोडे काळे तीळ टाकायचे आणि थोडे अख्खे उडीद टाकायचे, काळे अख्खे उडीद अकरा आणि थोडे तीळ टाकायचे तुम्हाला आणि काळे अख्खे उडीद हे टाकायचे अकरा. तर तेल टाकायचं, त्याच्यानंतर एक वात घ्यायची, दोन वातीची एक मिळून वात करायची आणि द्विमुखी दिवा तुम्हाला लावायचा आहे. द्विमुखी म्हणजे कोणता, समजा तुम्ही एक वात केली, त्याचं तोंड एकीकडे केलं आणि त्याची जी दुसरी साईड असते ती दुसऱ्या बाजूने काढून त्याला पण तुम्हाला पेटवायचं आहे. म्हणजे दोघं वातीच्या ज्या दोघं बाजू आहेत त्या दोघं बाजू तुम्हाला पेटवायच्या आहेत आणि तो दिवा तुम्हाला तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर लावायचा आहे, म्हणजे तुमच्या घराच्या बाहेर लावायचा आहे. तो कसा की तुम्ही घरातून सॉरी तुम्ही बाहेरून घरात येताना तुमची उजवी बाजू आणि बाहेरून घ घरातून मध्ये घरातून बाहेर जाताना तुमची डावी बाजू आणि बाहेरून आत येताना तुमची उजवी बाजूला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. उंबरठ्यावर लावायचा नाही, उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्हाला सकाळी लावायचा आहे. तर तुमची आंघोळ वगैरे झाली का उंबरठा स्वच्छ करून तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. द्विमुखी दिवा लावायचा आहे, तुम्हाला कळलं असेल. त्याच्या पूर्व पश्चिम दिशा, दक्षिण दिशेला वात येता कामा नये. तुम्ही बाकी कोणत्याही दिशेला वात करा पण दक्षिण दिशेला वात करू नका. पूर्व पश्चिम असली तर अतिशय उत्तम. फक्त उंबरठ्याच्या बाहेर हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्याच्यानंतर हा दिवा तुम्हाला जेवढा वेळ पेटेल त्यावेळेस तेवढा वेळ पेटू द्या. त्याच्यानंतर त संध्याकाळी जेव्हा तुम्ही होळी पेटवणार त्याच्यानंतर त्याला नैवेद्य वगैरे सगळं दाखवणार. त्याच्यानंतर मी मागे एक व्हिडिओ टाकलेला आहे की तुम्हाला त्यात अजून कोणत्या कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत त्या वस्तूसुद्धा टाका. त्यासोबत तुम्हाला हा जो दिवा आहे हा दिवासुद्धा त्या होळीमध्ये टाकून द्यायचा आहे. तर म्हणजे जेवढा वेळ चालेल तेवढा वेळ चालू द्या, नंतर तुम्ही पेटवला तरी चालेल, नाही पेटवला तरी चालेल, पण संध्याकाळी हा जो दिवा आहे हा दिवा तुम्हाला उचलून त्या होळीमध्ये टाकून द्यायचा आहे. याने काय होईल, जी तुमची आर्थिक अडचणी आहेत किंवा दारिद्र्य जे आहे ते सगळं त्या दिव्यासोबत त्या होळीमध्ये चाललं जाईल आणि तुमच्या घरात दरिद्रता येणार नाही, आर्थिक अडचणी येणार नाही, धनहानी होणार नाही. तर यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर उपाय करायला विसरू नका, कारण वर्षातून फक्त एकदाच तुम्हाला हा उपाय करता येतो आणि असं कोणीच नाही आहे की ज्यांच्या घरात धनहानी होत नाही किंवा आर्थिक अडचणी येत नाही म्हणून. तर हा उपाय करायला विसरू नका, नक्की करा. आणि जेव्हा तुम्ही तो दिवा होळीमध्ये टाकणार त्यावेळेस प्रार्थना करा की माझ्या घरात मी जी अलक्ष्मी आहे किंवा दारिद्र्य आहे ते या होळीमध्ये दहन करत आहे, तर तर यानंतर माझ्या घरामध्ये आर्थिक अडचणी येऊ देऊ नका किंवा धनहानी होऊ नये यासाठी मी हा उपाय केलेला आहे. तर तिथे तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही घरी येऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करायला विसरू नका, नक्की करा. तर अशा छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.